नमस्कार, मी तेजश्री स्वागत करते तुमचं teju W या यूट्यूब चॅनलवर. मस्त असा पाऊस पडतोय आणि त्यामध्ये गरमागरम मक्याचं कणीस खाण्याची मजा काही औरच. आज आपण असाच एक मक्याचा कणसाचा प्रकार बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. इथे मी लसूण घेतलेला आहे, थोडासा ठेचून घ्यायचा आहे तो. यामध्ये तुमच्या आवडीनुसार बटर किंवा तूप घालू शकता आणि यामध्ये थोडंसं आता चिली फ्लेक्स घालायचा आहे. तुम्हाला तिखट जितकं हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये चिली फ्लेक्स घालू शकता. चवीनुसार किंवा अर्धा चमचा यामध्ये ऑरेगॅनो पावडर घालायची आहे. आणि यामध्ये थोडेसे मिक्स हर्ब्स देखील घालायचे आहेत. आता हे सर्व मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने किंवा ब्रशच्या साहाय्याने, ऑइल ब्रशच्या साहाय्याने तुम्ही हे मिक्स करू शकता. आणि हे जे बॅटर तयार केलेलं आहे ते आपण या कणसाला लावून घेणार आहोत. या कणसाला जर देठ तुटलं असेल तर तुम्ही या ठिकाणी बार्बिक्यूची जी स्टिक असते ते स्टिक याच्या मागे लावून घेऊ शकता. आणि अशा प्रकारे पूर्ण कणसाला हे तूप आणि चिली फ्लेक्सचे मिश्रण लावून घ्यायचं आहे. इथे गॅसवर मी एक जाळी गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. यावर आता आपण हे कणीस खमंग असं भाजून घेणार आहोत. मस्त सर्व बाजूंनी हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि अशा सोप्या सोप्या रेसिपींसाठी teju W या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक देखील करत चला. तुम्ही बघू शकता मस्त असे कणीस भाजले गेलेलं आहे. याला आपण तूप किंवा बटर लावल्यामुळे मस्त असा स्मोकी फ्लेवर देखील येतो. आता आपण गॅस बंद करूयात आणि या कणसाला थोडंसं लिंबू आणि मीठ सर्वात शेवटी चोळून घ्यायचं आहे. हे कणीस गरम आहे तोपर्यंतच आपण याला अशा प्रकारे लिंबू आणि मीठ सर्व बाजूंनी चोळून घेणार आहोत. नेहमीपेक्षा वेगळा हा प्रकार आहे, तुम्ही हा नक्की ट्राय करा आणि कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला आवडत असेल तर वरतून तुम्ही पुन्हा एकदा याच्यावर बटर देखील लावू शकता किंवा तूप लावू शकता. आणि खाण्यासाठी तयार आहे हे मस्त असं बटर गार्लिक भुट्टा.
हा प्रकार तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.